बाप आमचा वाघ होता, अरे बाप आमचा वाघ होता, वाघीण आमची आई होती आणि आज जिच्यामुळे मी इथे उभी आई आहे ती आमची आई जिजाऊ होती. आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय ना, आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी लढतोय. आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात नाही, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय, आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांना त्रिवार वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. तुम्हा सर्वांना माझा मानाचा जय शिवराय. अरे हा मराठा समाज स्वतःच्या हक्कासाठी आज रस्त्यावरती उतरलाय का? आरक्षण नाही. अरे आम्ही काय पाप केलंय हो, तुम्ही आम्हालाच आरक्षण देत नाही. आज पंधरा वर्ष झालं ओबीसी समाजाला आरक्षण आहे, मग आमच्या समाजानं काय पाप केलं म्हणून तुम्ही आम्हालाच आरक्षण देत नाही. आज आज माझा बाप त्या अंतरवाली सराटी इथे उपोषणासाठी बसलो. आज सोळा दिवस झाले माझा बाप तिथं उपाशी, अन्न नाही, पाणी पण नाही, फक्त समाजासाठी तो उपाशी तिथे. का आरक्षण नाही? आम्ही मराठ्यात जन्म घेतला, आम्ही काही पाप केलाय का गुन्हा केलाय? तर आम्ही आरक आम्ही मराठ्यात जन्म घेतलाय ना, तर त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण आम्ही कुणबी मराठा आहे. आम्ही मराठा आहे, आम्ही कुणबी मराठा आहे. अरे माझा बाप फक्त चार लेकराचा बाप नाही, त्याच्या आधी तो या सगळ्या समाजाचा बाप आहे आणि याच लेकरांसाठी तो आज अंतरवाली सराटी इथे उपोषणासाठी. आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, तो आमचा हक्क आहे. अरे आंदोलन शांततेत चालू असताना तुम्ही तिथे येऊन लाठीचार्ज करता का? तुम्हाला आरक्षण उठवायचं आज जमणार नाही, ते आरक्षण, ते आंदोलन उठणार नाही. आमचा मराठा सहजासहजी पेटत नाही आणि पेटला तर तो विजत नाही. अरे तुम्ही समजता कोण आमच्या मराठ्यांना? वाघाची जात आहे आणि वाघासारखीच आहे, फाडून काढू एका एकाला. आमच्या मराठ्यांच्या नादाला, आमच्या मराठ्यांच्या नादी लागायचं काम नाही, कारण आम्ही मराठा आहे. अरे आम्ही मराठा साधे नाही तो, आम्ही साधे शेतकरी कुणबी मराठा आहे. तुम्ही सगळ्याला आरक्षण दिलं, मग आम्ही काय पाप केलं तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही? शांततेत सुरू असलेलं आंदोलन तुम्ही येऊन लाठीचार्ज करता. तुम्ही छोट छोटाले लेकरं बघत नाही, तुम्ही माता माऊल्या बघत नाही, तुम्ही येतात आणि लाठीचार्ज करता का हो?
का लाठीचार्ज करता? आणि आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. बोला एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? एक मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज माझा बाप पंधरा दिवसापासून उपोषण करतोय. आम्ही काय पाप केलंय? मराठा समाज हा कुणबी मराठा समाज आहे. कुणबी मराठा समाजाला आरक्षण का मिळत नाहीये असा जाब Manoj Jarange Patil यांच्या मुलीने सरकारला विचारलेला आहे. तुम्ही सगळ्यांना आरक्षण देता, आम्हाला का देत नाही असा जाब तिने यावेळेस विचारलेला आहे. आम्ही काय पाप केलंय तुमचं असा जाब तिने विचारलेला आहे. आम्ही मराठा आहोत, कुणबी मराठा आहोत, आम्हाला देखील आरक्षण दिलं गेलं पाहिजे असं देखील ती यावेळेस आपल्या भाषणामध्ये म्हणलेली आहे. त्याचबरोबर चार लेकरांचा बाप नाही आहे माझा बाप, केवळ आम्ही चार लेकरांचा बाप नाही आहे, तर तो या साऱ्या maharashtra तल्या असंख्य मराठ्यांच्या माझ्यासारख्या मुलींचा पिता आज झालेला आहे. त्यांनी सगळ्यांचं उत्तरदायित्व स्वीकारलेलं आहे, त्यांनी सगळ्यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. माझ्यासारख्या असंख्य लेकरांचा बाप तो आहे असं म्हणत तिने आपल्या बापाची निश्चितच प्रेरणा वाढवलेली आहे. शिवाय Manoj Jarange Patil यांच्या मुलीचं आज बुलढाण्यामध्ये भाषण पार पडलेलं आहे. हे भाषण अतिशय स्फूर्तिदायक भाषण आहे. मंडळी, आपण बघू शकतो असंख्य हजारोच्या संख्येने सध्या मराठा बांधव हे बुलढाण्याच्या या भाषणाच्या स्थळी जमलेले आहेत आणि या सगळ्या भाषणाला Manoj Jarange Patil यांची मुलगी ही संबोधित करताना आपल्याला दिसतीये. Manoj Jarange Patil यांच्या मुलीचं बुलढाण्यामध्ये सुरू असलेलं हे भाषण अतिशय कणखर स्वरूपाचं हे भाषण आहे आणि या भाषणातून तिने सरकारला जाब विचारलेला आहे. तिने सरकारला हे देखील सांगून ठेवलेलं आहे की आम्ही मराठ्याची जात आहोत, आम्ही पेटत नाही आणि एकदा का पेटलो की विझत नाही, आमच्या नादाला लागू नका, आम्ही फाडून खाऊ असं देखील तिने मराठा आंदोलनाच्या वेळी बुलढाण्यामध्ये असलेल्या या आपल्या भाषणाच्या दरम्यान म्हटलेलं आहे आणि सरकारला इशारा दिलेला आहे. ते Manoj Jarange Patil हे रोजच आपल्या भाषणांमधनं सरकारला वेठीला धरून मा मा आपल्या मराठा आरक्षणाच्या बाबतीत मागण्या मागत आहेत. त्याच पद्धतीने त्यांची मुलगी देखील आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपल्या पित्याच्या पावलावर पाऊल ठेवून ही भाषण करताना आपल्याला दिसतीये. त्याचबरोबर आम्ही वाघाची जात आहोत, आम्ही मराठ्यांची जात आहोत, आम्ही वाघाची जात आहोत, एकदा का पेटलो तर विझणार नाही, आम्ही फाडून खाऊ अशा स्वरूपात तिने सरकारला इशाराच दिलेला आहे. तर मंडळी, अंतरवाली सराटी या गावामध्ये सुरू असलेलं Manoj Jarange Patil यांचं भा उपोषण आणि या उपोषणाला, आंदोलनाला आता पाठिंबा देण्यासाठी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी बुलढाण्यामध्ये सकल मराठा क्रांती मोर्चाचं भव्य असं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने मराठा बांधव हे एकवटलेले होते. बुलढाण्यातील जिजामाता प्रेक्षागार येथून मराठा क्रांती मोर्चाला सुरुवात झाली होती आणि हा मोर्चा जयस्तंभ चौक, जयस्तंभ बाजार लाईन या मार्गे बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय यांना मागण्यांचं निवेदन देऊन आलेलं आहे. तर या मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांची मुलगी सहभागी झालेली होती. तिचं भाषण आपण थोड्या वेळापूर्वी ऐकलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टपासून उपोषण करत आहेत आणि या उपोषणामध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एकोणतीस ऑगस्टपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मनधरणीचे तीन प्रयत्न सरकारने आतापर्यंत केले आहेत, मात्र त्यांनी उपोषण काही मागं घेतलेलं नाहीये. मंगळवारी मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समाजाची बैठक घेतली होती आणि सविस्तर भूमिका देखील मांडली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या भेटीला आले तरच आपण उपोषण मागे घेणार असं त्यांनी सरकारला सांगितलं होतं. तसंच सरकारसमोर त्यांनी पाच अटी देखील ठेवल्या होत्या. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांची भेट घेणार होते असं समोर येत होतं, परंतु अजूनही कुठलीही तशी बातमी येत नाही आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील उपोषण सोडण्याची शक्यता वर्तवली जात होती, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजून अंतरवाली सराटी गावामध्ये पोहोचलं नसल्याची बातमी समोर येते. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण जरी सोडलं नसलं तरी आपण आंदोलन सोडणार नाही. एक महिन्यानंतर जोपर्यंत सरकार मराठ्यांच्या हाती जातीचं प्रमाणपत्र देणार नाही तोपर्यंत घरचा उंबरठा चढणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा त्यांनी घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी गावात पोलिसांनी जो लाठीचार्ज केला त्यानंतर हे आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचलं. आता त्यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा मोर्चाच्या वतीने विविध मोर्चे काढले जात आहेत. आज बुलढाण्यामध्ये मोर्चात त्यांच्या मुलीने सहभाग घेतला आणि झंझावती असं भाषण तिने केलेलं आहे. या भाषणामध्ये तिने आम्ही काय कुणाचं पाप केलेलं आहे, तुम्ही तर सगळ्यांना आरक्षण देता, आम्हाला आरक्षण का दिलं नाही, आम्हाला का पाप आरक्षण देत नाहीत, आम्ही काय पाप केलेलं आहे असा सवाल तिने सरकारला विचारलेला आहे. आम्ही मराठा आहोत, आम्ही कुणबी मराठा आहोत, आम्हाला देखील आरक्षण द्यावं अशी मागणी देखील तिने यावेळेस आपल्या भाषणामधनं केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही सहजासहजी पेटत नाही आणि एकदा पेटलो तर विझत नाही असा इशारा देखील तिने या सरकारला, या भाषणाच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यानंतर आमची वाघाची जात आहे, आम्ही फाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही, गाठ आमच्याशी आहे, असा देखील कडक इशारा सरकारला मनोज जरांगे पाटील यांच्या मुलीने बुलढाणा येथे सुरू असलेल्या भाषणाच्या दरम्यान दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांची मुलगी सहभागी झालेली होती, तिने भाषण देखील केलेलं होतं आणि अगदी आपल्या पित्याप्रमाणेच ती कणखर या भाषणामधनं दिसून येत होती. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर नक्की करा. धन्यवाद.